शीर्षक आहे, खड्डा बोलतो. काय चाललंय खड्डेराव?
खंडेराव.
काय चाललंय खड्डेराव?
खंडेराव सारखं.
तसं नाही काय, तुमच्याच दुचाकी गाडीचा मला घोर आहे. तुमच्याच दुचाकी गाडीचा मला घोर आहे. माझ्या आजूबाजूनं गेले ते वाचले, माझ्या आजूबाजूनं गेले ते वाचले, माझ्या उरावर आले ते मृत्यूला भेटले, माझ्या उरावर आले ते मृत्यूला भेटले. मला बुजवा म्हणतो तर बुजवत नाही कोण, मला बुजवा म्हणतो तर बुजवत नाही कोण, तुमच्या जीवाची पर्वा करतो कोण?
क्या बात.
तुमच्या जीवाची पर्वा करतो कोण? अहो तुमचा जीव लाख मोलाचा, अहो तुमचा जीव लाख मोलाचा, मला तुमची चिंता. तुमचा जीव लाख मोलाचा, मला तुमची चिंता. तेव्हा माझं एवढं तरी आता ऐका, तेव्हा माझं एवढं तरी ऐका आता. तुम्ही सुज्ञान माणसं, तुम्ही सुज्ञान माणसं, करून घेऊ नका दुर्दशा. तुम्ही सुज्ञान माणसं, करून घेऊ नका दुर्दशा. हीच माझी शेवटची आशा, हीच माझी शेवटची आशा.
क्या बात है. पोटात खड्डा.